कांद्याबाबत तुम्ही मग सांगितलं की तुम्ही कांद्याबाबत प्रश्न सोडवणार आहे, नंतर अमोल कोल्हेने तुमच्यावर टीका केली, आतापर्यंत तुम्ही काय केलं?
आता मी आपल्याला सांगू इच्छितो, ह्या ग्रस्तांना कांद्याचा प्रश्न त्यांना निवडणुकीमध्ये उभं राहायचं आहे म्हणून त्यांना कांदा आठवला. 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी 621 प्रश्न विचारले, त्यात एकाही वेळेला कांद्याच्या प्रश्नावर त्यांनी संसदेमध्ये आवाज उठवलेला नाही. संसदेच्या बाहेर नौटंकी केली, इकडं आळेफाटा चौकामध्ये, जुन्नर चौकामध्ये नौटंकी केली, परंतु संसदेमध्ये जे प्रश्न मांडायला पाहिजे त्याच्यावर त्यांनी आवाज उठवला नाही. आणि दुसरं मी आपल्याला सांगतो, त्यांचा एक प्रचार आहे की संसदेमध्ये प्रभावी भाषणं केली, प्रभावी मुद्दे मांडले. मला सांगा, त्यांनी मांडलेल्या एकाही प्रश्नाचा तडा लागलाय का? एकाही प्रश्नाचं उत्तर मिळालंय का? एकाही प्रश्नावर भाषण केलेल्या काही तोडगा निघालाय का? काही नाही. निव्वळ भाषणं करणं आणि मोठ्या आवेशात येऊन भाषणं करणं आणि जनतेमध्ये जाऊन त्यांची कामं करणं याच्यामध्ये फरक असतो.
दिल्ली स्वराज्य झुकवणार नाही असं ते बोलत असतात वारंवार. हे दिल्ली दिल्ली हे काय प्रकरण नक्की?
मला एक कळत नाही, या ग्रस्ताला आता दिल्लीच्या बद्दल एवढा टोकाचा विरोध का वाटतो? म्हणजे दिल्ली काय पाकिस्तानामध्ये नाही, दिल्ली भारतामध्येच आहे. आपलं दिल्लीचं लोकशाहीचं सगळ्यात मोठं मंदिर दिल्लीमध्ये आहे. त्यामुळे उगाच आपल्या काहीतरी बाता मारू नये, दिल्लीपुढं झुकणार नाही, कोण झुकत नाही. म्हणून अशा प्रकारचं ही नाटकातले डायलॉग आहे, दिल्ली पुढं झुकणार नाही, दिल्ली पुढं नतमस्तक होणार नाही. अरे म्हणजे काय, कशाला जायचं दिल्लीला? मग दिल्लीला जाऊच नका ना. दिल्लीला जायचं काय कारण, मग इथंच थांबा.